पंधरा युक्त विकास कामाचा निधी तर असं या संदर्भामध्ये गावकऱ्यांनी जे आमरण उपोषण लावलंय, तर या संदर्भामध्ये राजेंद्र जगदाळे का आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत, त्यांची त्यांची काय प्रतिक्रिया, आपला पहिला परिचय.
राजेंद्र कारभारी जगदाळे, ग्रामपंचायत सदस्य, लोणी खुर्द. आमरण उपोषण करण्याचं कारण म्हणजे अं, लोणी खुर्दच्या सद्यस्थितीच्या ग्रामविकास अधिकारी रेश्मा बागुल आणि नवीन अ, सरपंच सुनीताबाई उत्तमराव जाधव यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये जे चौदा लाख वीस हजार रुपये अ, बँकेमधून काढले, त्या का पैशाचा म्हणजे त्यांनी कसलंही काम केलेलं नव्हतं. गावात कसलाही विकास नाही. प्युअर ब्लॉकच्या नावाखाली पाच लाख रुपये काढले, तर गावात ऑलरेडी त्यांनी जे प्युअर ब्लॉक झालेले त्यांच्याच डबल इस्टिमेट आणि टी एस दाखवून पाच लाख रुपये हडप केले, म्हणजे ते बोगसच पैसे काढले. आणि सार्वजनिक शौचालयाचे दुरुस्तीच्या नावाखाली तीन लाख रुपये काढले. म्हणजे किती हरामपणा आहे हा, का तीन लाख रुपये तुम्ही नुसती दुरुस्तीला गाडी द्या आणि एका वर्षात जर शा शासन जर दुरुस्तीसाठी तीन तीन लाख रुपये देत असन तर शासना इतका मूर्ख कोणीच नसन म्हणावा. आणि पाणी पुरवठ्यावर खर्च करण्यासाठी तुम्हाला गावामधील ग्रामनिधी पाणी पुरवठा हा बँकेमध्ये असतो, तर त्याच्यातून खर्च न करता त्यांनी पाच लाख अठ्ठावन्न हजार रुपये हे पाणी पुरवठ्यावर पंधरा वित्त आयोगामधून खर्च केलेला आहे. संबंधितांची आम्ही तक्रार करता नऊ तारखेला मासिक मीटिंगमध्ये ग्रामसेवकीचा आम्ही विचारणा केली असता आम्हाला उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली, आम्ही एक रुपया काढलेला नाही म्हणे. तर तदनंतर आम्ही बँकेमध्ये स्टेटमेंट काढले असता आम्हाला सगळी माहिती मिळाली की यांनी चौदा लाख वीस हजार रुपये सदरील पंधरा वित्त आयोगामधून काढले आणि गावात कसल्याही प्रकारचा विकास न करता यांनी गावकऱ्यांची व ग्रामपंचायतची फसवणूक केली. या अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी या हेतूने तीस तारखेला उपोषण केले होते. तर त्यावेळेस आम्हाला विस्तार अधिकारी आणि पंचायत समितीचे कर्मचारी यांनी आश्वासित केले होते की आम्ही तुमच्या मागणीची योग्य ती दखल घेऊन चौकशी करू व चौकशी करून ग्रामसेविका व सरपंच यांना योग्य कारवाई करू व निलंबित करू असे आश्वासन दिले होते. त्यानंतर आज बारा अकरा तारीख आली, म्हणजे तीस तारखेनंतर तब्बल एक महिना उलटला, एक महिन्यानंतर आज अकरा दिवस वरती झाले, नंतर सुद्धाही कसलाही कारवाई नाही. तर याच्यामध्ये आम्हाला असा संशय आलाय की बीडीओचे सुद्धा हात काळे याच्यामध्ये, का बीडीओ तोंड दाखवायला सुद्धा येत नाही आमच्यापर्यंत. त्यामुळे आम्हाला बीडीओवर संशय आहे. तर पहिले बीडीओला निलंबित करा, यांना निलंबित शिव खुद करणार आहे. तर आमची रास्त मागणी आहे की पहिले बीडीओ निलंबित करा आणि मग आता ग्रामसेवक आणि सरपंच निलंबित करावा.
नाही, तुम्ही जे स- उपोषणाला बसले आज कितवा दिवस आहे? वास.
आमचा आजचा दुसरा दिवस आहे. काल सकाळपासून आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही पहिले बी उपोषणाला बसलो होतो, पण त्यावेळेस पण आम्ही एक विस्तार अधिकाऱ्याच्या विनंतीला मान देऊन उपोषण स्थगित केले होते. पण त्यांनी आज आता परत विस्तार अधिकारी आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं का कारवाई करणार आहे, कारवाई करणार आहे, पण कधी करणार आहे याचं ठोक आश्वासन नसल्यामुळे आम्ही उपोषणावरच ठाम राहिलो आहे.
तुमचा आज दुसरा दिवस, वैद्य अधिकारी असेल, पोलीस प्रशासन असेल का बा तुम्हाला सहकार्य करता का?
वैद्यकीय अधिकारी तर आज सकाळी आले होते, चेक करून गेले होते. पोलीस प्रशासनानं बी होमगार्ड पाठवलेला आहे, त्याच्यामुळे दोन्हीचे बी आम्हाला सहकार्य आहे. काल तहसीलचे कर्मचारी म्हणून तलाठी यांनी उपोषणाला भेट देऊन गेलेले होते.
जर तुम्हाला जर अ- असे जर चॉकलेट जर देत राहिले तर परत तुमची पुढची भूमिका काय राहील बा? आता तुम्ही दुसरून तर बसलेच उपोषणाला.
आमची पहिली आणि शेवटची भूमिका आहे, सरपंच ग्रामसेवक निलंबित तरच उपोषणाचं माघार, नाहीतर तोपर्यंत उपोषण हा चालूच राहणार आहे आमचा.
कितपर्यंत ठेवणं पण नेमकं म्हणजे बा आता
बेमुदत उपोषण आहे आमचं आलं. सरपंच आणि ग्रामसेवक जोपर्यंत निलंबित होत नाही आणि जो गावाचा योग्यरित्या विकासासाठी आलेला पैसा हा ग्रामपंचायतच्या खात्यावर वर्ग होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण माघार घेणार नाही.
आपण जाणार आहे, दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहे. भाऊसाहेब जाधव यांची काय प्रतिक्रिया आहे?
काही नाही.
बोलाय.
काय?
किती दिवसापासून बसले, काय तुमचं नाव काय?
परिचय विचार ना.
हा, परिचय.
हा, मी भाऊसाहेब बाळासाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य, लोणी खुर्द. आणि आम्हाला उपोषणाला बसून दोन दिवस झाले आणि बीडीओ साहेबांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही.
अं, तुम्ही जेव्हा पहिल्यांदा बसले होते तेव्हा पहिल्यांदा तुम्हाला पत्र व्यवहार केला का तोंडी आश्वासन दिले होते?
नाही, तोंडी आश्वासन दिलं, पण आम्ही ते मान्य करत नव्हतं. पण आम्ही पवार विस्तार अधिकारी यांनी सांगितल्यामुळे त्यांचा शब्द आम्ही पाळला आणि दोन दिवसाऐवजी पंधरा दिवस थांबलो होतो.
पुन्हा दुसरून जर तुम्हाला जर असे शब्द दिले तर तुम्ही उपोषण हटवणार का?
नाही.
ठीक आहे, चालेल. स्टॉप. आपण तिसऱ्या तिसऱ्या ताई उपोषणाला बसले आहे बा आरती जाधव, आपण यांच्यापर्यंत जाणार आहोत. त्यांच्या त्यांच्या काय मागण्या आहे बा का बा स- का पोलीस प्रशासन असेल, गरम स- गरम पंचायत हे असतील का बा यांनी काय करायला पाहिजे, तर ते आपला पहिला परिचय.
मी आरती अमोल जाधव. मला इथं बसून उपोषणाला दोन दिवस झालेले आहे, पण तरी कोणत्याही प्रकारची कारवाई अजून झालेली नाही. अं, इथे अजूनपर्यंत बी डी ओ साहेब पण आलेले नाही आणि त्यांनी आम्हाला कसलं हे असं सांगितलेले नाही की बुवा काही कारवाई होईल असं.
आता तुमचं हे उपोषण चालू आहे तर बा सन- दुसरी ग- स- दुसरी वेळ आहे का तिसरी वेळ आहे?
इथं आम्हाला बसून दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन उठलो होतो. आता ही दुसरी वेळ आहे, पण त्यांचा कोणताही सहकार्य आम्हाला नाहीये. ते आम्हाला म्हणतात की बघू, करू पुढं, पण अजून त्यांनी सांगितले नाही दोन दिवसात होईल की तीन दिवसात होईल. त्यामुळे आम्ही काही आमचं हे वापस घेत नाही.
गावकऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे? आपण आपण गावकऱ्याकडे जाणार आहोत का बा गावकऱ्यांची खरंच हे उपोषणाला बसले की बा खरंच अ, गा- गावातल्या निधीची का बा हे चौकशी झाली का पहिल्यांदा का नाही झाली? भाऊ आपला पहिला परिचय.
सोपान विश्वनाथ पवार हे तालुका शेतकरी संघटनेचा उपाध्यक्ष आहे. तर विषय असा आहे, यांचं जे बेमुदत आंदोलन चालू आहे यांना कोणतीही क- गोष्टीची प्रक्रिया दे- देत नाही आहे शासन, आणि उडवडीच्या गोष्टी करून उत्तर देऊन फोन कट करताय. मी काल बीडीओ साहेबाला पण फोन केला, त्यांनी सांगितलं की आम्ही वर अहवाल दाखल केलेला आहे, आम्ही या गोष्टी काही म्हणजे गोष्टीवर निर्णय घेणार नाही. काय डायरेक्ट फोन बंद केला. आज प- दहा फोन केले, फोन उचलला इकडे दोन दिवस झाले आज बसून झाले. यांची जोखमदारी कोण घेणार आहे? या गोष्टीला काही कमी जास्त झालं या गोष्टीला हे शासन अं, हे जोखमदार राहणार. आणि दुसरा विषय असा आहे, तर ग्रामपंचायत ही कोणत्या याच्यावर चालू आहे या आम्हाला पण गावकऱ्याला कळणार काय, कारण की ग्रामविकास अधिकारी जे आहे, त्यांची बोलण्याची पद्धत वेगळी आहे. आम्ही आलो, आम्हाला शासनाचं काम काय आहे, ग्राम विकास अधिकारीचं ते आपल्या कामाला ठेवले, आपल्या कामाला नाही. ते आम्हाला म्हणतात तुम्ही बाहेर निघून जा, हे करा, ही भाषा कोणती बोलायची. आम्ही आमच्या म्हणजे मशीनचं काम केलेलं आहे ग्रामपंचायतीचं, तर आम्ही पैसे मागायला गेलो तर मॅडम म्हणते आमच्या हातचे पैसे नाही, आम्ही देणार नाही, माझ्या काळात नाही, काळात नाही. अहो तुम्ही जरी बदली आले ग्रामसेवक कोणी असन, पण ग्रामपंचायत नाही बदली आली ना. हां, कर्मचारी बाकीचे कामगार पैसे मागायला कुठे जाणार आहे? ग्रामपंचायत जाणार ना. तर त्यांचे उत्तर असे का आम्ही देणार नाही. आणि विषय दुसरा असा आहे की आम्ही त्यांना पाणी टँकरचे तिसरा अर्ज दिलेला आहे, आतापर्यंत कोणतीही प्रति प्रतिक्रिया त्याच्यावर झालेली नाही. मी मग फोन केला, मॅडम म्हणते मी लग्नाला नाही जाय गेलेलं नाही, तुमच्या कामासाठी गेले असं तसं. आणि म्हटलं मग तुम्ही आम्हाला याचं कधी उत्तर देणार आहे पाणी टँकरचं? तर म्हणे बघू करू म्हणे. ठीक आहे, धन्यवाद.
दुसरे ज- दुसरे गावकरी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत का बुवा आपली काय प्रतिक्रिया बा लोणीची ग्रामपंचायत संदर्भात?
मी बळीराम कैलास जाधव. लोणीला ही ग्रामपंचायतच नाही असं म्हणलं चालेल, कारण अं, जिथं आता किती एवढा घोटाळा आला तरी सुद्धा शासन झोपीत आहे. तीन तीन लाख रुपये दुरुस्तीला द्या आणि घरकुलाला एक लाख वीस हजार द्या, म्हणजे शासन कुठे आहे? काही विचार आहे की नाही? हा, इकडे स्वच्छता तीन लाख रुपये दुरुस्तीला आणि पाण्यासाठी घ हर घर नळ योजना का रिकामा नळ का पाणीच आहे का? वीस दिवसाला पाणी येतं गावामध्ये. जलजीवन कुठे राहिली? जलजीवन हर घर में नळ योजना कुठे राहिली? घर नळ योजना वीस दिवसाला पाणी सोडत्या, शासन भानावर आहे का? याचा दखल घ्या, नाही तर वाईट परिणाम होतो याच्यावर. आज एवढी पब्लिक आहे, उद्या दुप्पट येतील. हे सरकारनं थोडं व्यवस्थित लक्ष द्यावा.
नाहीतर काही होऊ शकतं इकडे ग्रामपंचायतमध्ये.
आपण दु- दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार आहोत, गावकऱ्यांकडे. भाऊ, तुमचा परिचय.
माझं नाव गोरख बाळासाहेब सोनवणे. मी लोणीचा रहिवासी असून मला ग्रामपंचायतमध्ये दोनदा रेश्मा बागुल या मॅडमना दोनदा मला ग्रामपंचायतच्या बाहेर हाकललं. मी विचारायला गेलो, मला सही शिक्का द्या बा, माझं गोठ्याचं काम होतं. त्या गोठ्याच्या कामावर मी <clears throat> panchayat समितीमधून वर्क ऑर्डर काढून आणलेली होती. माझ्या मला सही शिक्के घ्यायचे होते. मॅडमना सरळ सांगितलं, हे पंचायत समितीला फेकून द्या म्हणे तिकडं, मी सही करणार नाही म्हणे. आणि गावाचा अठ्ठावीस दिवसाला पाणी येतं आणि मॅडम कर्मचाऱ्याला घेऊन सनी आमच्याकडं वसुलीला येते. मी सांगितलं, पा पाणी किती दिवसाला द्या द्या सहाशे रुपये वार्षिक नळपट्टी घ्या द्या आमच्याकडून आणि अठ्ठावीस दिवसाला पाणी द्या द्या. ग्रामपंचायतचं ग्रामपंचायत कुठलंही आम्हाला गावाला काही देत नाही. धन्यवाद.
अहो दादा, आपण दुखत आहे म्हटल्यावर कुठं पायी पायी डिलिव्हरीच्या बाईला आहे का? बरं बरं, मग येऊन जाऊ का मी? बरं बरं, येते दादा. अजून आलं नाही. जर आले ना काही पळत पळत टाकतो. कोणाची गाडी पाहते आणि कधी कोणाच्या गाडीवर बसत नाही, पण मग त्यावेळेस असं वाटतं पटकन घरी घरी डिलिव्हरी झालेली असते, गाडी पळत यावं लागतं. त्या आरती ताईचं दादा बरं
मॅडम, किती आहे त्यांची बीपी? किती आहे?
कोणाची यांची
हा.
आल्यावर सांगते. Loni P S C N M म्हणून आहे आणि मी आता इथं जे पण आहेत आमचे भाऊ, त्यांची सगळ्यांची बी पी घेण्यासाठी, त्यांची रुटीन चेकअप करण्यासाठी आले होते. राजेंद्र कारभारी जगदाळे यांची बी पी आहे एकशे अठरा चौऱ्याहत्तर, पल्स आहे सेवन्टी टू, अं, रामभाऊ जाधव यांची बी पी आहे एकशे बावीस ऐंशी, पल्स आहे अठ्ठ्याहत्तर. राज राधाकृष्ण काशीनाथ सोनवणे भाऊची बी पी आहे एकशे चार बहात्तर, पल्स आहे त्यांची सेवन्टी टू. परिगाबाई पंढरीनाथ पवार आईची बी पी आहे एकशे वीस ऐंशी, पल्स आहे अठ्ठ्याहत्तर. आरती अमोल जाधव ताईंची बी पी आहे एकशे वीस अठ्ठ्याहत्तर, पल्स आहे त्यांची एटी फोर.